पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर येताच भीमा नदीवर ब्रॉडगेज बंधारे बांधण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी दिली.
सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत पांडुरंग परिवाराची 17 गावांची विचारविनिमय बैठक पुळूज इथं पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राजू गावडे यांच्या निवासस्थानी पार पडली. यावेळी व्यासपीठावर मोहोळचे आमदार यशवंत माने, माजी आमदार राजन पाटील, भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, माजी सभापती दिलीप घाडगे, माजी चेअरमन दिनकर मोरे, दिलीप चव्हाण, सभापती हरीश गायकवाड, उपसभापती राजू गावडे, मंडल अध्यक्ष भास्कर कसगावडे, प्रशांत देशमुख, पंडित भोसले, संतोष घोडके, सुनील भोसले, मोहन खरात, तानाजी पवार, पंडित रोबडे, महादेव बागल, महादेव लवटे, नागनाथ मोहिते, बाबासाहेब पाटील यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक म्हणाले की, पंढरपूरसह सोलापूर जिल्ह्यातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मोदी सरकार तिसऱ्यांदा सत्तेवर येताच भीमा नदीवर ब्रॉडगेज बंधारे बांधण्यात येणार आहेत.
मोदींनी काय केलं, युरिया बंद करायचा नाही, युरिया तर पाहिजे जमिनीला, नायट्रोजन पाहिजे. पण त्यांनी साधा सोपा उपाय केला, त्याला निंबोळीची पेंड चोळून द्यायला सुरुवात केली. पशुखाद्य कारखाना मी चालवत होतो बार्शीला, तुम्हाला माहित आहे संघाचा, आम्हाला सुद्धा युरिया लागायचा. आम्ही मग ह्या खाद्य दुकानदाराकडे युरिया घ्यायचो, त्याला नाव असायचं प्रीमिक्स युरिया म्हणून बिल मिळत नव्हतं माने साहेब, प्रीमिक्स म्हणून मिळायचं आणि 2 नंबरमधून युरिया कारखाने घ्यायचे, कारण सगळ्यात स्वस्त नायट्रोजन युरियामध्येच आहे. दुसरं नायट्रोजन तर त्यात घालायचं म्हणलं तर परवडत नाही, मग शेतकऱ्याला युरिया जायचा.
या प्रसंगी आमदार राम सातपुते म्हणाले की, मी ऊस तोड कामगाराचा मुलगा आहे. गोरगरीब जनतेच्या प्रश्नांची जाणीव मला आहे. त्यामुळं आगामी काळातही सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याला प्राधान्य असेल. सोलापूरकरांनी भाजप आणि महायुतीच्या पाठीशी राहावं असंही आमदार राम सातपुते म्हणाले.
उमेदवारी दिली आणि एक सामान्य परिवारात जन्माला आलेलो कार्यकर्ता आहे, त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, ही देशाची निवडणूक आहे, मोदीजींची निवडणूक आहे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितीची ही निवडणूक नाही आहे, ही देशाची निवडणूक आहे. ज्या मोदीजीने या देशामध्ये त्या ठिकाणी एकेकाळी शेतकऱ्यांचं बजेट, ॲग्रीवरती बजेट काँग्रेसच्या काळामध्ये 2014 पूर्वी 25,000 कोटीचं होतं. 25,000 कोटी रुपये शेतीवर खर्च करायचे. भारत हा कृषी प्रधान देश आहे हे आपण ऐकायचो आणि 25,000 कोटी होते. मोदीजींनी आजचं 2024चं बजेट जर बघितलं तर त्याच्या 5 पट 1,25,000 कोटी रुपयाचं बजेट मोदीजींनी मागच्या 10 वर्षामध्ये या ठिकाणी इथल्या शेतकऱ्यासाठी.